तर अहमदाबाद विमान अपघाताची वेगवेगळी कारणं आता सांगितली जात आहेत. विमानाच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड, विमान उड्डाणावेळी पायलटची चूक अशी अनेक कारणं सांगितली जात आहेत. या विमान अपघातात दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एक नजर टाकूयात अपघाताच्या कारणांवर. आपण पाहू शकतो शक्यता एक, विमानाचं उड्डाण लँडिंग करताना किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पायलटनं घेतलेला चुकीचा निर्णय. शक्यता एअर ट्रॅफिक कंट्रोल किंवा सहवैमानिकाशी संवादात त्रुटी. तर विमान नियंत्रण नियंत्रित करण्यात आलेलं अपयश, चुकीचा पिच अँगल, वेग किंवा लँडिंग गिअर योग्यरित्या न लावल्यामुळे देखील होऊ शकतो. शक्यता दोन आहे, इंजिनमध्ये बिघाड, टर्बाईन ब्लेड तुटणं, इंधन पुरवठा खंडित होणं, त्याचप्रमाणे हायड्रोलिक सिस्टीम, ऑटो पायलटमधील बिघाड ही देखील शक्यता असू शकते. शक्यता तीन आहे, लँडिंग गिअरमध्ये बिघाड, इलेक्ट्रिकल किंवा इतर यंत्रणेत बिघाड होणं. शक्यता चार आहे, टेक ऑफ किंवा लँडिंगच्या वेळी जोरदार वारे आणि वादळ विमानाला अस्थिर करू शकतात. शक्यता चार आहे, दाट धुके, मुसळधार पावसामुळे पायलटला धावपट्टी किंवा आजूबाजूचा परिसर स्पष्टपणे दिसला नसेल. शक्यता पाच आहे, टेक ऑफ किंवा लँडिंग दरम्यान पक्ष्याची विमानाला धडक बसली असेल. शक्यता सहा आहे, एटी एटीसी कडून, एअर ट्रॅफिक कंट्रोलर कडून चुकीच्या सूचना दिल्यास विमानामध्ये योग्य अंतर राखण्यात अपयश आलं असेल. शक्यता सात आहे, प्रवासी आणि सामानाच्या वजनाचा अचूक अंदाज लावला नाही तर विमानाचं संतुलन बिघडू शकतं आणि त्यामुळे देखील हा अपघात झालेला असू शकतो.